नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपल्याला आज आहे मुंबईचं पिकअप आणि जरा गडबडीत आहे मी, म्हणजे उशीर झाला आहे कस्टमरला पिकअप करायला. आणि का उशीर झाला आहे ते तुम्हाला नंतर सांगतो, थोडे गडबडीत आहे, कस्टमरला पिकअप करतो आणि मग सांगतो. शेवटी डॉट 8:28ला मी इथं पोहोचलो, 2 मिनटं अगोदर, म्हणजे राईट टायमिंगमध्ये. का तर कस्टमरचा पंक्चर झाले म्हणून परत फोन आला होता की नक्की सांगा किती वेळ लागेल. मी राईट सांगितलं होतं 8:30 वाजतील पोहोचायला आणि मॅपला बी तेवढं दाखवत होतं, पण गाडी पळवत पळवत राईट 2 मिनटं अगोदर पोहोचलो आणि जरा इज्जत वाचली. का तर कस्टमरला टायमिंग सांगितल्याच्या पुढं गेलेलं अजिबात पटत नाही, ते मला पण पटत नाही. का तर ती त्यांचं पुढचं नियोजन हुकत असतं. आणि त्यांचं खरं म्हणजे टायमिंग 8चंच होतं, पण गाडी अचानक पंक्चर झाली आणि तो विषय नंतर सांगतो मी, पण आत्ता वेळेवर पोहोचलो हे पॉईंट नक्की. आणि गाडीमध्ये CNG अर्ध्याला एक गाडी कमी आहे, जाईन त्याची म्हणाय पनवेलपर्यंत जाईन असं वाटतंय मला. बघू आता, आता CNG भरायला वेळ पण नाही, प्रायव्हेट ड्युटी आहे कंपनीची. आता आलोय फूड मॉलवर, मस्तपैकी फ्रेश होऊन आलो. आणि आज ट्रिपला लेट व्हायचं कारण म्हणजे कुणाला तरी आम्ही पुढे गेलेलं सहन होत नाही. आता ही तिसरी वेळ आहे. पहिल्या वेळेस बी दोन्ही टायरची हवा सोडून दिली ती, दुसऱ्या वेळेस एक टँकर घासून गेला होता गाडीला, आणि आज तिसरी वेळेस आहे की दोन्ही टायरची परत कोणीतरी हवा सोडून दिली. म्हणजे ही आतापर्यंत मी ऐकलं होतं की बाबा मराठी माणसाला मराठी माणूस पुढे गेलेला सहन होत नाही. आता ते प्रत्यक्षात मी अनुभवतोय. आता ही तिसरी वेळेस आहे. पहिल्या वेळेस दोन्ही टायरची एकाच वेळेस हवा गेली, मला तेव्हा डाऊट आलता की कोणीतरी सोडून दिली असेल, पण मीच म्हटलं की बाबा माझ्या कोणच गेली असेल कुठेतरी काट्या वगैरे, तर दोन्ही टायरची संगत हवा गेली. तो आणि त्याच्यावर परत एक टँकर घासून गेला, टँकर गेला का काय गेला, पण पार्किंगला गाडी लावलेली होती त्यावेळेसच कांड झालता रात्रीचा. आणि आता ही तिसरी वेळेस आहे की बुवा आपली गाडीला कोणतरी हवा सोडून दिली. आणि आज इथून मागं काही बुकिंगसाठी प्रॉब्लेम नाही झाला, पण आता काय झालं, पहाट पहाट आपल्या सबस्क्रायबर मित्राचा फोन आला की मुंबईची राऊंड ट्रिप आहे. तसं बी मी मुंबईला जाणार नव्हतं, हे ठरवलं होतं मुंबईला नाही जायचं, पण म्हणले राऊंड ट्रिप आहे आणि जाणार का, ठीक आहे म्हणलं जातो, काय विषय नाही. कस्टमर ट्रिप वगैरे फिक्स केली. आणि ही ट्रिप कशी आली ती आपल्या सबस्क्रायबर मित्राकडं, एका वेंडरकडून आपल्या सबस्क्रायबर मित्राला आली ती, आणि सबस्क्रायबर मित्राचा गाडीचा काहीतरी टायमिंगला प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे ती बुकिंग त्यांनी मला दिली. आणि माझं बी बुकिंग वगैरे सगळं फिक्स केलं, गाडीची डिटेल पाठवली, सगळं झालं. आणि नेमकं गाडीला स्टार्टर मारणार तेवढ्यात मला समजलं की गाडीच्या दोन्ही टायरमधून हवा सोडून दिलेली. आणि मग मी लावला त्यांना फोन की बुवा माझ्या गाडीला दोन्ही टायर पंक्चर झालेत आणि वेळ लागू शकतोय, तर दुसरी गाडी पाठवू का? तर ती म्हटली नाही जमणार का, तर ती शाळा म्हणजे कंपनीची बुकिंग आहे वाटतं, तर त्याचे डिटेल चेंज होत नाहीत. आधी पण आमच्या सबस्क्रायबर मित्रांनी एकदा डिटेल त्याच्या गाडीचे पाठवले होते आणि त्याच्या टायमिंगला काहीतरी प्रॉब्लेम आला म्हणून त्यांनी माझी गाडी अरेंज केली आणि माझ्या गाडीची टायमिंगला हवा सोडून दिली ती. मग मी त्यांना सांगितलं की वेळ लागेल, ठीक आहे म्हणले, उरक 10-15 मिनिटात आणि जा त्यांना पिकअप करायला.
आता काय ऑप्शन नाही, एकदा डिटेल चेंज केलेले आहेत, परत चेंज होऊ शकत नाही, तुलाच जावं लागेल पिकअप करायला. मी त्यांना म्हणलं होतं माझा मित्र लोहगावमध्येच राहतो, मी त्यांना लगेच अरेंज करून देऊ शकतो गाडी, पण त्यांना नाही म्हणले, आता नाही होऊ शकत चेंज. ठीक आहे म्हणलं. मग मी पण लगेच लगेच स्टेपनी काढली गाडीतली आणि रूम पार्टनरची गाडी तिथंच लावलेली होती, त्याला म्हणलं तुझी स्टेपनी दे मुंबईहून येऊस तर, त्यांनी त्याची स्टेपनी काढून दिली. 20 मिनिटात दोन्ही टायर चेंज केले आणि 8:30 वाजता कस्टमरला पिकअप केलं आणि आता इथं फूड मॉलवर आलोय. कस्टमर पण चांगले आहेत, काय विषय नाही, फक्त प्रॉब्लेम एकच आहे की बाबा गाडीमध्ये CNG आता एकच गाडी राहिला आहे. आणि जाईन आता फूड मॉलवर आलोय म्हटलं पनवेलच्या थोडं मागंपर्यंत जाईन, अटल सेतूच्या एक्झिटपर्यंत जाईन, पण आपल्याला विलेपार्लेला जायचं आहे. ठीक आहे, चालवावं लागन 30 एक किलोमीटर गाडी पेट्रोलवरती चालवावं लागन, पण ठीक आहे, चला असू द्या, काय विषय नाही. आता शेवटी आपली चुकी आहे का तर मी जर गाडी पंक्चर नसती झाली तर राईट CNG पण भरला असता तेवढ्या वेळेत आणि कस्टमरला वेळेत पिकअप पण केलं असतं. पण उगं कस्टमर समजूतदार होते, ते काय म्हटले नाही. 8च्या ऐवजी त्यांचं पिकअप टायमिंग 8चा होता, 8च्या ऐवजी 8:30 झालं, त्यांचा पण काय प्रॉब्लेम नाही आला. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे बऱ्याच दिवसातून मुंबईला आलोय म्हणलं जरा चांगलं वातावरण असेल तर फूड मॉलपर्यंत येऊस तरच आमची हौसच मिटली मुंबईला यायची. असं खतरनाक ट्रॅफिक लागलं म्हणजे गाड्या थांबवून ठेवल्या होत्या आणि पार ते लोणावळ्याचे एक्झिट नसतो का तो टर्नपासून 1 किलोमीटर फक्त गाड्या लागलेल्या होत्या आणि चांगलं 10-15 किलोमीटर असं ट्रॅफिक लागलं असेल. आणि म्हणजे आता काय म्हणता, आणि लोणावळ्यातून बी जास्त ट्रॅफिक दाखवायचं म्हणून मी टाकलं हायवेने गाडी. एवढा वेळ नाही लागला, पण 10 मिनटं थांबलो आणि लगेच गाड्या सुटल्या. पण खालीपर्यंत येऊस तर 20-30च्या वर काय गाडी आली नाही बुवा. आणि फूड मॉलला येतं तरी इतकी गर्दी आहे का तर सगळा लोंढा संघच आला खाली, त्याच्यामुळे मागच्या फूड मॉलला पण एवढी गर्दी आणि पुढच्या फूड मॉलला एवढी गर्दी की आता पार्किंगला जागा सापडायलाच मला 5-10 मिनटं लागली. पण ठीक आहे, चला असू द्या, कस्टमर गेलेत आता आत आणि आता बघू आता पुढं काय होतंय. जे लोक असे खोड्या करतात ना त्यांना मला सांगणं आहे की तुम्ही ज्या दिवशी दिसताना त्या दिवशी तुम्हाला तोंड दाखवणं सुद्धा मुश्किल होणार आहे. का तर हा नियम आणि कायद्याने गुन्हा आहे भाऊ. का तर तुम्ही गाडीला ठोकून जाताय, गाडीची हवा सोडून देताय, हे कुठल्याच नियमात बसत नाही. तुमचं काय असेल ते वैयक्तिक माझ्याशी बोलायची हिंमत नाही म्हणून हे असे तुम्ही खोड्या करताय. तर आता जाऊ द्या, पण आता ज्या दिवशी दिसताना का तर आम्ही तिथं चौघजण गाड्या लावतो, 4 मित्र आहेत आमचे गाड्यावाले, एकामागे एकच आमच्या गाड्या असतात कुठं बी, ज्याला जिथं सापडून तिथं गाड्या लावतो. आणि ही खोड्या फक्त माझ्याच गाडीला करतात काय का कारण मला कळा नाही का तर आता जाऊ द्या. आता मी तर रूम बदलायचीच ठरवली की बा नको कशाला, जाऊ द्या. चला आता मस्तपैकी ड्रॉप केला, CNG भरून आलोय आणि आता जेवण मागवलंय झोमॅटोवरून. बघू आता झोमॅटोवाला येतोय, मस्तपैकी जेवण करतो आणि आराम करतो. मित्रांनो एकदम सुख रे सुख. याच्या आधी मी जेव्हा नवीन नवीन मुंबईला यायचो ना, आयुष्यभर 10-10 15-15 किलोमीटर हॉटेल बघत मी गाडी फिरवत होतो. असं जिथं हॉटेल आहे तिथं पार्किंग सापडत नव्हती आणि जिथं पार्किंग आहे तिथं हॉटेलच नसायचं. पण आता मस्तपैकी सावलीला गाडी लावली आणि हे 150 रुपयाचं मस्तपैकी जेवायचं पार्सल मागवलंय. मस्तपैकी सुखरूप मोबाईल बघत हे करणार, काय करणार, जेवण करणार मस्तपैकी. असं टेक्निक आजमीत जा. आता विषय काय झाला आहे की मी पुण्याहून दोन कस्टमर आणलेत, एक लेडीज आहे आणि एक जेंट्स आहे. तर लेडीज त्यांचं काय विषय की ते पुण्याहून इथपर्यंत तर आलेत, पण ते रिटर्न इथून पुण्याला येणार नाहीत असं त्यांनी मला सांगितलं आहे. आणि जे जेंट्स आहेत ना ते प्रॉपर मुंबईचेच आहेत, तर ते राहायला पुण्याला आहेत. तर विषय काय आहे की आता हे कॉन्फरन्स 5-5:30 वाजेपर्यंत चालणार आहे. त्या दुसऱ्या कस्टमरला मला फक्त पुण्याला घेऊन जायचं आहे, पण ते मुंबईचेच असल्यामुळं ते म्हणलेत की मी घरी जाणार आहे. म्हणजे ड्रॉप करायच्या वेळेस मला म्हणले होते आपल्याला घरी पण जाऊन यायचे, दादरला त्यांचं घर आहे, तर 2 मिनटं भेट करून यायचे असं म्हटलं होतं ते. पण विषय काय झाला आहे की आता 3 वाजल्यात आणि 3 वाजता त्यांचा फोन आला की मला मी घरी चाललो आहे आणि तुम्ही जाता जाता मला ऑन the way भेटा. म्हणजे कसं आहे की बुवा आताच आम्ही निघलो असतो, का तर लेडीज तर येणार नाही, पण लेडीजची बॅग माझ्या गाडीमध्ये आहे, त्याच्यामुळं तिकडं त्यांच्या दादरला मी गेलो असतो तिकडं त्यांना तिकडं घेऊन आणि तिकडून तसं पुण्याला. पण आता कसं आहे की त्यांनी असं डोकं लावलं आहे की बा मी आत्ता जातो बस रिक्षाने आणि दादरला घरच्यांची भेट घेतो आणि ज्यावेळेस मी इथून निघन त्यावेळेस ऑन the way त्यांना पिकअप करून पुण्याला, असं नियोजन ठरलेलं आहे. म्हणजे विषय काय आहे की ह्या दोन कस्टमरला दिली कंपनीने गाडी, कंपनीतर्फे ह्या दोन कस्टमरला स्पॉन्सर्ड गाडी आहे ही. तर म्हणजे ती फक्त त्यांच्या घरापासून ह्या कंपनीपर्यंत आणि कंपनीपासून त्यांच्या घरापर्यंत. त्या कस्टमरला वाटतं की जर मी इकडं गाडी फिरवली जास्त तर बिल वाढवू शकते. आणि विषय काय आहे की त्यांना जर अशी गाडी म्हणजे रूट वाढवायचा असेल तर त्यांना त्या कंपनीत कॉन्टॅक्ट करावं लागेल की बुवा आम्हाला ही गाडी इकडे घेऊन जायची, आणि कंपनी त्या वेंडरला सांगणार आणि वेंडर मला सांगणार, असं हिशोब आहे. म्हणजे ती जर नियमाने त्यांच्या घरी जाऊन यायचं असेल तर कस्टमरनी डायरेक्ट म्हणला की मी डायरेक्ट त्यांच्या घरी जाऊन येतो आणि मला ऑन the way pickup कर. त्याच्यामुळं असा विषय झालेला आहे की बुवा डायरेक्ट ही गाडी म्हणजे त्याचा परस्पर असा रूट चेंज करू शकत नाही, असा विषय. तसं मी वेंडरला बोलणं केलं आहे की बुवा असं असं कस्टमर ड्रॉप करायच्या वेळेस म्हटलं होता की बुवा घरी पण जायचे, की वेंडर पण म्हटले की जा काय विषय नाही, पण लय लांब असलं तर नको जाऊ, असा विषय झाला आहे. आता मस्तपैकी वाजल्यात 5:15 आणि कस्टमरशी बोलणं झालेलं आहे. कस्टमरला त्यांची बॅग पण दिलेली आणि जे दादरला गेलेत कस्टमरना ते डायरेक्ट जुईनगरमधून म्हणून काहीतरी वाशीमध्ये एरिया आहे तिथं रेल्वे स्टेशनला डायरेक्ट येत आहे ट्रेनने. मला म्हटले तिकडे यायला पण तुला फिरून जावं लागेल, ट्रॅफिक पण जास्त पडेल, तू डायरेक्ट ऑन the way जुईनगरमधूनच मला पिकअप कर म्हणून. आता मग डायरेक्ट तिथं जायचं आहे. मग चांगली ट्रिप होती आजची, काय विषय नाही. तर मला टेन्शन आलं तर इथून परत दादरपर्यंत जायचं, दादरहून परत तिकडं, अरे बापरे. आता मस्तपैकी वाशी टोल नाक्यावर आलो आहे. कस्टमरचा फोन आला होता की रेल्वे स्टेशन रेल्वेने नाही येत का तर रेल्वेला फार गर्दी, उबर करून येते तर सर वाशी टोल नाक्यापर्यंत, येथून मग पुण्याला.
शेवटी कस्टमर आले तर. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे रॅपिडो बाईक टॅक्सीला अजून परमिशनच नाही आणि आमचे कस्टमर दादरवरनं रॅपिडो बाईक टॅक्सी करून आलेत, बरोबर का?
अरे बापरे.
ब्लॉक करतो मी, काही विषय नाही, तुमचा हा फेस हाईड होईल, त्याचं काय टेन्शन नाही घेऊ तुम्ही. पण रॅपिडोच करून आलात ना तुम्ही?
हा.
Bike taxi.
हो हो हो.
Rapido bike taxi बंद आहे हा लोकांचा गैरसमज आहे. मी फक्त ऐकलं होतं की बाबा इलेक्ट्रिक बाईकला परमिशन असेल, पण ती गाडी पेट्रोलची होती. मी त्या रायडर समोर व्हिडिओ काढला नाही, पण त्या गाडीला नियमाने परमिशन नाही, तरी पण सर्व गव्हर्नमेंटच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून सर्रासपणे रॅपिडोची बाईक टॅक्सी मुंबईमध्ये चालू आहे आणि ही माझ्या डोळ्याने बघितलंय मी.
अच्छा, असं आहे काय?
अजून काय आता सांगायचं. आता मस्तपैकी आलो खालापूरच्या फूड प्लाझावर. तर आता कस्टमर गेले तर चहा पाणी नाश्ता थोडं फ्रेश व्हायला. मला चल चल म्हणत होते, पण म्हणलं नको चहा वगैरे, आता जर संध्याकाळचं जेवण करायचं टाईम आहे, आता जर चहा पिलो ना तर माझं संध्याकाळचं जेवणच होणार नाही. त्याच्यामुळं मग म्हटलं पुण्याला गेल्यावर डायरेक्ट मी जेवण करणार आहे, चहा नको. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे इलिगल पद्धतीने चालू असलेली रॅपिडो बाईक टॅक्सी, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे फक्त इलेक्ट्रिक गाड्यांनाच परमिशन दिलेलं आहे बाईक टॅक्सीला, तर पेट्रोल गाड्या कसं काय चालू शकतात हा मोठा विचार करण्यासारखा गोष्ट आहे. आणि जर हे सर्वांच्या सहमतीने चालू असेल परमिशन नसताना सुद्धा, तर टॅक्सी बिझनेसवर एक फार मोठं संकट मंडरावत आहे असं म्हणू शकतोय आपण. का तर खुलेआम जर बाईक टॅक्सी अशी चालू असेल तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि ही मी माझ्या डोळ्याने बघितली की तो रॅपिडोची ट्रिप क्लोज करतोय आणि त्याची पेट्रोल बाईक आहे. पेट्रोल बाईक टॅक्सीला महाराष्ट्रामध्ये परमिशन आहे का?
पेट्रोल बाईक टॅक्सीला महाराष्ट्रात परवानगी नाही. महाराष्ट्र शासनाने e bike taxi, electric bike taxi सेवेलाच अधिकृतपणे परवानगी दिली आहे. महत्त्वाचे मुद्दे. केवळ e bike Maharashtra bike taxi नियम 2025 नुसार टॅक्सी सेवा देण्यासाठी फक्त इलेक्ट्रिक ई बाईक दुचाकी वाहनांनाच परवानगी आहे.
नियमाप्रमाणे फक्त इलेक्ट्रिक बाईकच तुम्ही टॅक्सीमध्ये म्हणजे बाईक टॅक्सीमध्ये चालू शकता. पण जरा डोळे उघडून बघण्याची गरज आहे की पेट्रोल गाड्यासुद्धा रॅपिडो चालवत आहे आणि ही आज मी डोळ्याने बघितलं. हां,
आज आमची Pune to Mumbai one day round trip होती. जायला आणि यायला काही त्रास नाही झाला. सेफली आलो आम्ही, व्यवस्थित झालं.
Okay Okay, thank you.
Thank you.
चला आता मस्तपैकी ड्रॉप केलं आहे. आता वाजले तर किती वाजले, 10 वाजून 40 मिनटं झालेत. आता मस्तपैकी ड्रॉप केला. कस्टमर पण चांगले होते, काहीच विषय नाही आणि काय तसं काय प्रॉब्लेम नाही. सकाळीच थोडं जरा पळापळ झाली गाडी पंक्चर झाल्यामुळं, ठीक आहे, काही विषय नाही.
जातो आता रूमकडे. रूमवर जायला मला वाटते तास लागेल अजून. जातो एमटीच, काय आता ट्रिप घेऊन जायची काही इच्छा तर नाही. जेवण करतो. आणि बरं तरी जेवण नाही केलं फूड मॉलला, नाही तर माझा इथून मागचा अनुभव आहे, जर चहा चहा नाही बरं का, पण वडापाव वगैरे काही खाल्लं ना तर येताना झोप लागती. तर शेजारी कस्टमर झोपले होते, त्यांनी नाश्ता वगैरे केला फूड मॉलला, पण मला माहिती की झोप लागती, त्याच्यामुळं मग मी जेवण नाही केलं. आता मस्तपैकी रूम पैसे जवळजवळ गेल्या कुठंतरी नाश्ता ते आपलं जेवण करतो आणि मग ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि गाडी भाड्याने लागत असेल तर मला ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि नवीन गाडी घेण्याच्या विषयी जर चौकशी करायची असेल तर अजिबात फोन नका करू, तुम्हाला उत्तर मिळणार नाही. फक्त भाड्यासाठी फोन करा.